नातेवाईक नाही, मामाच्या पोरीचा नातेवाईक. मेकअप करायला त्यांना एवढा टाइम लागतो.
मम्मी काय म्हणते, कशी दिसते? ठीक आहे, चांगली आहे.
माहेरी चांगली म्हणत आता.
हा, माहेरी चालली तर बघा कशी टणटण चालली. नाही तर पुढं आलोय मामीला भेटायला. मामीचा साखरपुडा आहे.
मामा कुठे विचारतील ना तुझ्या.
मामा काय, मामी आहे, हे मामा आहे आणि हे मामी आहे.
पण मामी आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. काय नाही, साखरपुडा होता मामा मामीचा. आलो इथं, भेट दिली, मस्त वाटलं, जेवण जेवण मस्त होतं.
एक करेल.
हा, नकली दान म्हणले जाऊ जाऊ ना.
मला एकच नातू आहे मला.
तिच्या
कोणचा? आशिष.
ना, जो भी होता है वो अच्छा ही होता है, बुरा नहीं होता है.
हा. अंधेरी के बाद सवेरा जरूर होता है.
सवेरा आता है, तसंच आहे. आपल्याला जायचं आहे कुठं? बर्थडे पार्टीला. परीची तयारी झाली, तनिषची पण झाली तयारी. नीट नीट. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? दवाखान्यात आलो. काल होतो बुधवार, बुधवारला गेलो होतो मच्छीवर थोडासा बसायला आणि आज गुरुवार आहे. आज आम्ही चाललोय बघा. कुठे चाललोय आम्ही? साखरपुड्याला चाललोय.
एका नातेवाईकांचा साखरपुडा आहे.
नातेवाईक नाही, मामाच्या पोरीचा नातेवाईक.
त्याच्या मामाची पोरगी थोडी.
माझी मामाची कुठं?
बाबा लागतो ना.
यांचे, हा बाबा त्यांच्या इथं चालले. मी पण चाललो सोबत आणि मावशी नाही चालली का ग?
नाही बाबा, मी नाही येत त्यांच्याकडं.
हे पसारा वगैरे कसा पडलेला आहे, यायला पाहिजे की नाही?
तयारी मेकअप करायला त्यांना एवढा टाइम लागतो. काय किती कराडा करून ठेवला त्यांना.
हा, राडा गेला.
बघ ना, कपडे बिपडे काढून ठेवले.
चालली मावशी.
मेकअप करायला एवढा टाइम लागतो त्यांना.
चांगलं दिसतंय.
10 वाजेचा मेकअप करताय.
हा, 10चे.
हम्म.
चला. आई, अक्का, मी आणि मामा आहे. आणि घरी आहे.
धर. धर, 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 धर. एक राहिलं.
आई गेली खाली.
हा, चल.
हे बघा आई आणि मम्मी.
चपला आहे का तिकडं?
मम्मी काय म्हणते, कशी दिसते? ठीक आहे, चांगली आहे.
अजून म्हणशील जाडीच आहे, कोणती बारीक आहे.
अरे रे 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 रे, काय नाही.
आई हाय.
हा,
आता आम्ही चाललो माझ्या भाषीच्या पोरीच्या साखरपुड्याला.
ओ भाषीच्या साखरपुडा काय?
नाही, हा भाषीचा साखरपुडा आहे, भाषीचा भावाची पोरगी.
कशी नटलेली आणि काल आजारी होती, कणकण करत होती.
माहेरी चांगली म्हणत आता.
हा, माहेरी चालली तर बघा कशी टणटण चालली. नाही तर राहिले राहिले तर कशी राहती?
वा.
हा, घरात काय, घरात कोण बघतं आपल्याला? चार माणसामध्ये गेलं तर कोणी बी बघतं, नाव ठेवतं, तुमचंच नाक खाली होणार.
अन चार माणसं पुरा आवाज येते पुरा असाच आहे आमचा.
चल गीता माय.
हा
हीच घालू का चप्पल? जाऊ दे.
घ्या, आईने चप्पल घातली, आई निघाली. हा निघाली, इथं पहिला माळा. घ्या आणि चला, चल चाललो तिकडे पागल. अय आका पण येते का? आता कर. हा अप्सरा. हे बघा आम्ही आता निघालोय, गाडीमध्ये बसले, सोबत पोरं पण आहे, यांना शाळेत सोडायचं आहे. है ना बदे आहे बदा
संध्याकाळी बड्डेला जायचंय.
बड्डेला जायचं संध्याकाळी.
संध्याकाळी बड्डेला.
पुढं मामा आणि मम्मी आहे.
हा आयुष करता पाय आता याची गंमत. आयुष करता म्हणे, आम्हाला शाळा सोडता म्हणे.
हम्म.
नाही, आम्ही जातो शाळेत, तुम्ही कमवा ऐश करा, आम्ही शाळेत जाऊ.
हम्म.
आता पहिले दप्तर घे, पहिले शाळेत बसून जाऊ.
म्हणे तुम्ही फिरता म्हणे, आम्हाला शाळा सोडता, तुम्ही आयुष करता म्हणे.
हा का?
काय लोक कशी बोलते, ऐश काय ग?
सांगा यांना ऐश काय असत.
आणि सगळ्यामध्ये झिरो झिरोच आहे सगळे.
हा ते बरं समजतो.
हम्म.
काय पुरे पुरी पोरं सगळं शाळा आणि म्हणताय.
यांना तरी गाडी लागतं, आम्हाला बस.
पाय कसं पाय पाय जाता पोरं, पाय त्या पोरगी पाय. काही नाही, आठवीत नववीत गेलं का पाय पाय पळायचं आहे त्यांना.
ट्युशनला
तिथून जवळच आहे घर.
सगळं जायचं पाय पाय सरळ, कधी शिकावा तरी.
ट्युशनला मी एक एक किलोमीटर चालायचो, 1-2 किलोमीटर. नाही याला गाडी रोजची,
बहिणीचा हात धरायचं आणि सरळ जायचं.
टू व्हीलर फोर व्हीलर.
तिथंच आहे पाठीमाग, त्यांना सवयच लावायची आता.
हा
पोरांना सोडलो, आता जवळच आहे, कल्याणच्या इथंच आहे, आलोय जवळ. काय काय
बोल बाबा. हाय, आता चाललं, आम्हाला टाइम झाला गाडीत.
हाय, काय टाइम झाला?
आम्हाला जायला साखरपुड्याला.
मम्मी बघा, मम्मीला लागली भूक,
हा बाबा, मला भूक लागल्यावर काहीच कंट्रोल होत नाही.
भूक लागली. आका तुला बी लागली भूक?
ना भूक लागली मला.
मामा गेलाय नाश्ता घ्यायला, भजी पाव. काय मी इथं बघ ना,
हा अरे माझा चेहरा एकदम वेगळा येतो इथं घेतल्यावर असं त्याच्यात
छान दिसत.
छान दिसत.
काळ. आता बघा
काढलं पडलं सुना तू.
है ना.
आता पाहिलं गेलं बघ. हा पाय किती काढ पडलं.
घे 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 घे, खाय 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 पहिले.
ये आलं ना.
त्याला हा हा पाहू.
हा बघा भजी पाव नाश्ता करता आता हे.
त्याने दोन पाव आणले.
नाही vlog आहे. हे का साखरपुड्यात आलोय मामीला भेटायला. मामीचा साखरपुडा आहे.
मामा कुठे विचारतील ना तिथे.
मामा मामा येत आहेत.
मामा तिकडे.
हाय, मी माझ्या मामाची मुलगी आहे.
आणि एक मामा आहे,
हे दिसतंय.
हे दुसरे मामा.
हा, हे दुसरे मामा.
हे आमचे मामा.
तांदूळ बिंदूळ काहीच ठेवलेलं नाही. अक्का कोण मला जय भीम. काय नाही का? काय पैसे हे माझ्याकडे एवढे फिट बिल घेऊन आले ऑनलाईन तिथं केलं आणि त्यांना पाकिट घेऊन आले.
हा बोला.
हाय गाईस, काय बोलू मी?
हा, बोला.
काय बोलू मी? तू बोल पहिले आधी, मला बोलायला लागतं.
हे बघा, ही मामी आहे, हे मामा आहे आणि हे मामी आहे, ही पण मामी आहे.
पण मामी आहे ही, मम्मी, मावशी.
काय नाही, साखरपुडा होता मामा मामीचा. आलो इथं, भेट दिली, मस्त वाटलं, जेवण बिवण मस्त वाटलं. आणि कॉंग्रॅच्युलेशन.
असं असतं का? आवाज असतो.
हा बोल.
कोण आहे?
हा, सोनू आहे.
सोनू तो
हा
हे
बाबा.
हा हा, माझा मोठे भाऊ आहे.
आईचा भाऊ आहे मोठे.
कोण आहे ते?
फोटो काढताय तो, टीव्हीला येशील तू. हात कर, हाय म्हण, हाय म्हण.
असं. हाय हाय.
हा हा.
नको नमस्कार.
जय भीम.
जय भीम बोला.
हा, नको नेरी चलो.
नागपूर केलो. मी आता मराठा आहे.
हा, काय मरायचं आता रडतं का त्याला?
हे माझे भाऊ आहे. रडू नको देवा, माहिती तेच हालत आहे रे बाबा, काय करतो.
मला मी पडला होतो बामणकडे गाडी माझ्या होता ना.
अरे देवा.
मग काय करत आहे बाहेर नाही.
अरे बाहेर म्हणजे रोज जातो ना मी, रोज गाड्याला हात दिला की थांबून जाता गाड्या.
हा
पण तो थांबला नाही बाळवा, मग काय करतो ते?
ते तर आहे.
ते बरं झालं, मित्र मित्रांनी होते, नाही मारते त्याला कोतळल्यावाने. त्याच्यामुळे तो कोणाचे येत नाही करला असता. मग मला दवाखान्यात ते टाकलं गेलं नेलं मला.
हा
तो डॉक्टर म्हणे तो घाबरला, त्याची बीपी वाढले म्हणे, त्याला मोठा दवाखान्यात टाकून ये म्हणे.
हा हा.
मी जबाबदारी घेत नाही म्हणे, मी जिम्मेदारी घेत नाही म्हणे.
रडत नको जाऊ, रडायने डोळे खराब.
हा, डोळे चालले जातील ना, मग काय करशील?
आता काय करावं त्याचं?
हा, हे बाय, रडू नको ना.
एवढे झाले चरण ते मोठे झाले माझ्याजवळ आणि त्याला ना हाकलून ते बरं नाही. हा सगळं त्याचं करलं पोरांचं पोरींचं दोन्ही.
हा, ते त्यांचं
हा.
हा लग्नापासून ते त्याला मायना 25-30 हजार लग्नाला आला भीती फुटली तर.
तर करलंय बापा तू ना. हा, खरंच माय. हम्म.
आणि एवढे ते मा संगे करता खार. अरे मग मायच्या भरशावर तुम्ही खाताय, मायच्या भरशावर मी सगळे पोरं
काय करतो आता सांग.
मायच्या भरशावर पुरे पैसे खाताय खाताय.
हा.
हे काय मला होतं माणसांजवळ जेव्हा टोटल वेळ म्हणून त्याला गेलता मी बैल पाहायला, तर ते राहिला मी एक दोन.
काही नाही.
येईल.
आता घर नाहीये बा.
लक्ष्मण तुझ्या घरी ये, चाबी घेऊन जा तू पण जातो.
हा?
अरे तू जाईन मला का चालता येते ते कोणा.
घरी नाही चालला का मग तू?
अरे काय ते आपला
नाही नाही, घरी नाही. हो, येऊ का मी? येईन मग, देईन तुले बस.
काय ते आता
आता नाही आहे भाऊ माग.
काय काय बोलताय?
आता का ते पगार झाला का?
पगार मला काय होईन बाई, मी तुम्हाला कम करा, तुम्ही एवढी मोठी कमवलं ना तुमच्यासाठी.
मग त्या बहिणीचा झाला का? हे बघ, हे एक करेल हे नकली.
हा हा नकली दान म्हणले जाऊ जाऊ ना. हे बी घेतो मग नाताकडून, त्याला बी घेतो, रत्नाला बी घेतो.
अरे कुठे डुबायला जातो?
अरे तुम्ही आहे ना मायच्या भरसर कमवताय
हा, तिच्या आशीर्वादानेच कमवतोय ना.
आणि लहानच्या मोठ्या माय बापूच्या घरी राहिला, पण मला बोलून गेला तुम्ही.
हा ना, इस्त्र काय इस्त्र.
मी सगळं म्हणतोय तरी पाहिले मामा चांगला आहे का नाही.
अरे बाबा, रडू नको ना.
रडू नका.
आता कशाला शिंबाई तू
नाही रे, येईन ना मापा, असं काय म्हणतो तू? येईन ना मी, सीमाला घेऊन येईन मी. मी एकली नाही येणार, येऊ शकत.
नाही गाड्या.
लोकांना पुढे घालती. पुढे घे ना.
आपण
हा, आता चाललो घरी. हा, घरी चाललो.
आईची सक्के भाऊ होते मोठे, हा सक्के भाऊ. कुठले? जळगावचे आई.
हा, जळगावची.
हा, जळगावचे.
नाशिक आमचं गाव आहे.
नाशिक माहेर आहे, सासर आहे ना, जळगाव माहेर आहे.
सासर. हा.
कसं वाटलं आई बघून भेटून?
ठीक एकदम.
पैसे दिले का नाही मग? हा, पैसे दिले वाटत आहे ना गपचूप?
दिले ना.
हा?
अरे आता तुला गुडची.
500 दिले. बाबा कसं दिलं? दिसलंच नाही आम्हाला, समोरच उभे क्या.
मम्मीने दिले, मी गेले मम्मीकडे तर मला म्हणे 10,000 दे म्हणे.
हा का? अच्छा,
आता मी काही काम आता धंद्याला तर मला कोण देत? पोराच्या भरोशा रे, पोरीच्या आणि पोराच्या. आणि मला एकच नातू आहे मला, कोणचा?
तरी तिच्या
बसला बाय आशिष.
आशिष. म्हणजे तोच मला घोडा औषध बघतो. हे नातू आला का जेवण खावण विचारतो पहिला.
हा, ते स्वस्त आहे, ते स्वस्त आहे ना ते.
गोळ्या खाल्ल्या का? तो लय महागात आहे मला, 5,000च्या गोळ्या लागतं महिन्याला. कोणी बघत नाही, तोच नातू बघतो एक माझा. आणि नातू विचारतो खाणं पिणं दवाखाना.
आणि दुसरा तिसरा नातू, तिसरा नातू त्याची प्रॉपर्टी आहे नाशिक मध्ये.
एक मोठा भाऊ
आणि हे मोठा मुलगा आहे, तो बाजारात गिजारात गावगाव फिरवतो, माझी
इकडे गाव गाव फिरव.
हेवी ड्रायव्हर आहे मामा.
इच्छा पूर्ण करतो. एक 2 नंबरचा मुलगा आहे, तो मला 1.5 किलो 2 किलो बकऱ्याचं मटण खाऊ घालतो पोट भरून.
बरोबर आहे, जे आहे ते मटनवाला म्हणूनच तर आपण पाडलेलं आहे तो.
हा, खोटं नाही बोलत, खोटं नाही बोलत मी. माझा मुलगा मला पहिला विचारतो, आई मटण खायचं का? हा बाबा खायचं. 1.5 किलो आणून देतो. मग माझ्या हाताने मी करते. मला खोबरं लागत नाही. मला तुम्ही मसाला बघता ना, तर सामनेवाला सुद्धा म्हणेल की आम्हाला असाच मसाला काढायचा म्हणून.
आयरनी मसाला आहे तो,
नाही नाही, अहिराणी नाही, आपला खानदेशी मसाला आहे तो.
नाही का? खानदेशी, हा खानदेशी
हा, माझ्या खानदेशातलं माहेर आहे जळगाव भुसावळ.
सगळं.
आणि तू धंदा कसा करायची?
हा, मी 7 वर्षाचा असताना मुंबईत मी मच्छीचा धंदा करते. माझं पहिलं सासवड डॉक मध्ये होतं, गोदीमध्ये होता. तर आम्ही 7 वर्षाचे असताना माझ्या बहीणचं लग्न झालं, तर आम्ही 9 वर्षाची होती मी लग्न केलं ना, तर ते माहिती पडलं की इथं मच्छीचा धंदा आहे म्हणून. तेव्हापासून मी 9 वर्षाचे असताना मच्छीचा धंदा करते.
9 वर्षाच्या पोरीला काय समजतं?
हा, सगळं मला पूर्ण जुनं आठवत.
अरे अक्का, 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 अक्का.
जायची असं मन धंदा कस काय कर कुठं 9 वर्षाची पोरगी
अरे धंदा म्हणजे बसून घ्यायचं, तिथं माल घ्यायचा, हेलपाटी करायची, वजा व्हायचं, त्याच्यात काय लाज आहे? कामा धंद्याची लाज नसते बाबा.
मग नंतर मग अक्कानी पकडला धंदा.
चोरी आणि शिनालची लाज आहे. हे माझी मुलगी 9 वर्षाची असताना धंदा करते मच्छीचा शेवडीला.
अक्का.
9 वर्षाची असताना, 7 वर्षाची असताना विहिरीचं पाणी काढलेलं आहे माझ्या या मुलीने. या मुलीने मला लय सपोर्ट केलेलं आहे, तिच्यासारखं काय कोणी जगात नाही. आणि एक माझी सीमा, हे ते सीमा पीस आहे ना, ते हा ते होती, ते येथून येते पाहतो आम्ही.
इश.
सीमा फिश.
हे चांगलं खाणं पिणं, कपडे लत्ते, बिल्डिंग मध्ये राहणं माझ्या मुलीच्या पासूनच आहे. ते होती नाही तर आम्ही झोपडपट्टी रोडावर झोपायचो, आम्ही रोडावर झोपायचो.
अरे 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 वा सोनू.
हा मग.
जे आहे सीमा ते कधीच खोटं बोलू नाही माणसाने.
बस.
नाही, सगळे ते आता जे पण बिल्डिंग मध्ये राहते ते पहिले झोपडपट्टीमध्ये राहायचे.
मग झोपडपट्टीच मध्ये राहायचे.
आता कुठं जरी काम भेटले त्यांना, थोडे जास्त पगार भेटले म्हणून ते आपले बिल्डिंग मध्ये राहायला जातात.
मग आम्ही बाबा कशाला खोटं बोला, आम्ही वडाळ्याचं 4 नंबर गेट मालूम असेल तिथं राहत होतो आम्ही रोडावरती. आता तुम्हाला सांगून काही फायदा नाही, पुढची स्टोरी पुढची.
नंतर बघू आता, अजून बघत राहायचं नुसतं कसं आमची लाईफ आहे.
हा हा, आमची लाईफ लय बेकार होती बाबा, जिंदगी लय बेकार होती. आमचे मिस्टर दारू पिऊनच खाणं नाही पिणं नाही, भाकरी ते मार जोड सगळं करायचं, असा आमचा मिस्टर होता.
मिस्टर बी.
ए पण माझा बाप लय पैशावाला होता, माझे वडील लय पैशावाले होते.
हा?
झालं कुठल्या बाईच्या नांदाला लागलं, केलं सगळं, होतच चुक्या. पण माझा पप्पा सगळ्यात भारी होता.
काय नाव होत?
काय सांगा, हिरामन शेठ.
हिरामन शेठ.
हिरामन शेठ होतं नाव होतं माझ्या वडिलांचं, ब्रँडेड.
हिरामन शेठ.
पण काय माणसाचे गिरेमान फिरले तर काही पण होत.
तरी पण आता आपण लक्झरीच आहे ना.
आहेच.
मग
अरे आप्पाच्या हाताखाली 50 माणसं काम करायचे.
किती?
50 माणसं, 50 माणसं माझ्या वडिलांच्या हाताखाली काम करायचे.
50.
आमची खूप मोठी जागा होती, इतकी होती का लोकांना फ्री मध्ये राहायला घर द्यायचं माझ्या वडील. आणि एक दिवस असा आला का आम्हालाच काही नाही राहिलं असत.
दाखवणार ती पण जागा काय काय कुठं कुठे आहे.
ब्रँड होता माझ्या वडील, ब्रँड ब्राह्मण शेठ.
ब्रँड.
आम्ही लासलगावला गेले ना, तिथली जागा दाखवणार आमची एवढी जागा. ते पण स्टेशनच्या बाजूला 20-25 घराची जागा होती तेवढी अशी.
आमची खूप.
आता आम्ही गेलो तो पूर्ण मस्त एकदम पॉश स्टेशन झालेलं आहे लासलगाव स्टेशन.
पहिलं थोडसच होतं ते लासलगाव स्टेशन, कांद्याचं गाव आहे ते.
अरे सोनो वाईट नाही होत रे, होतात गिरेमान फिरतात, त्याच्यामधून शिकायला भेटत.
हा ते तर आहे, शिकायला भेटतं ते. पण ते बोलता ना, जो भी होता है वो अच्छा ही होता है, बुरा नहीं होता है,
आणि हा अंधेरी के बाद सवेरा जरूर होता है.
सवेरा आता है, तसंच आहे. हा मित्रांनो, आता आपण परत घरी आलेलो आहे आणि घरी आल्यावर आपल्याला जायचं आहे कुठं? बर्थडे पार्टीला, म्हणजे वाढदिवस आहे. या आमची आई मस्त चाय पाणी केला, जेवण बिवण झालं थोडेफार.
हाय.
साखरपुड्यावरून आता डायरेक्ट घरी. मग आता परत बर्थडे पार्टीला चाललो बुद्धविहार मध्ये बर्थडे पार्टी,
हा, म्हणजे असं माहेरचेच आहे, बाजूचे, एकाच गावामधले बाजूला.
म्हणजे जळगावचेच आहे असं आहे.
हा, पण आम्ही त्यांचं गाव, माझं गाव, आईचं गाव आणि तिचं गाव एका बाजू बाजूलाच आहे. आता कळंबोली का मोठा कसं आहे असं आहे, मग वडा कसं आहे ना, बाजारात माझ्या आईच्या गावाला बाजार भरतो, मग ते बाजारात लोक येतात आणि तिचा भाऊ आहे ना ते पण येतात बाजारातच.
म्हणजे ऍक्च्युली जळगावातलेच आहे, म्हणजे झाले ते आपलेच.
हा, नातेवाईकच आहे.
हा लांबचे,
हॅलो नाते, हा, म्हणजे लांबचे बुवा. तर
लय लांबचे सांगितलं मी. आता मम्मीकडे चाललो, मम्मी काय करते बघा. मम्मीची परत एकदा तयारी चालू आहे. मम्मी का दाखव काय करते. मग चहा बी द्या मला. मग परत तयारी करते, परत टाइम लागल. हे बघा तनिष, ए ए नीट.
बाबा
अरे बदी आमची आली.
चल कपडे काढ,
चप्पल काढ ना, चप्पल काढ.
तोंडात पाणी मारलं, चप्पल काढ ना. कपडे आणले पण
ए जरा नीट नीट.
माझे कुठे? ते सगळं मधल्या रूम मध्ये जा.
ही आता जाणार आहे हॉस्टेलला बदी.
ट्युशनवरून आता आली घरी. परीची तयारी झाली, तनिषची पण झाली तयारी. नीट नीट. ए, कुठं चाललाय पोरा? ट्युशनवरून आले, आता चालले ते बड्डेला.
गॅस बंद कर ना खालून.
सर्वांनी परत एकदा टाळ्या कार्यक्रमाने स्वागत करा. आरोही, आरोही कुठे आहे? आरोही.
हात लावा, फोटो घ्या. या ठिकाणी केक कापली जाते. केक कापल्यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवणं चालू करायचं आहे. हा, त्या तुझ्या हातामध्ये द्या, हातामध्ये द्या, चाकू द्या, चाकू द्या. हा, तुझ्या हातात द्या, हातात द्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, हजारों साल.